हो ना संदीप दादा? जेवण झालंय माझं. तुमचं झालं का जेवण?
डबा घ्यावा लागते पहिले.
लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. वीसच लाईक झालाय, अर्धा तास होऊन गेला. आ, माल काय वजन कमी असूनही मी दररोज <laughs> तुम्ही जाता बा, मी नाही जात बा. मी तर झोपेतून उठाच नाही वाटत मला लवकर. तर वजन कमी कधी होणार? झोपेतूनच नाही उठा वाटत मले. कसं तरी उठा लागते आता. आज तर मी चार वाजताच उठली बाप्पा. चार वाजताच अलाराम वाजून राहिला होता, टुनू नुनू टुनू नुनू. चार वाजतापासून उठेला या तृप्तीच्यासाठी, तृप्तीला भेटायला जायासाठी. मस्त आता मी टाकणार आहे ब्लॉग, टाकणार आहे मस्त धरणाचा, याचा त्याचा धरणाचा ब्लॉग आहे, बघून घ्यायचा व्हिडिओ. आणि फोटो पण येणार आहे तृप्तीताई संग, तर बघून घेजा सगळ्यांनी. ऐंशी किलो असाल तुम्ही. <laughs> पंच्याण्णव, ऐंशी नाही पंच्याण्णव आशिष दादा. काय करते तू? काय नाही, लाईव्हला बोलते युट्यूब फॅमिली संग. तृप्ती ताईला काय खाऊ घालून आला आहे ताई? काहीच नाही खाऊ घातलं मी तिला, तृप्तीला. बाई कुठे राहता? मी तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. स्नेहाताई हसतेत बघा. इतका गोटा घुसेला हो माया पायात, पाय दुखून राहिला माया आता, लई गोटा घुसला पायात.
ते टोप्या नेते की तुमच्याजवळून टोप्या घालायला घालतच नाही ते.
अमर दादा हाय. काय घुसला गोटा, गो द गोटा घुसला माय गिट्टीचा, कसा घुसला की लय दुखून राहिला पाय आता.
मोठे नेते आणि टोप्या नेते.
कुठले आहे तू? मी तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. ते का बोलत नाही हो तृप्तीताई? तर विसरून गेली हो माय. ती गाडीवर आहे दत्ता दादा, ती गाडीवर आहे. मी इकडे आली आणि ते तिकडे गेली दुसऱ्या ठिकाणी, तर ते गाडीवर असल. एक क्विंटल ताई वजन. शुभम दादा तुम्ही तर मला पाहिलं असन बापा. जाडी आहे का मग मी नाही? शुभम दादा तुम्ही तर मला जवळून पाहिलं मग अशी सांगा. मी नाही पाहिलं पण तुम्ही पाहिलं. उपास होता, आताच उपास सोडला ताई. जेवण केलं का? हाव ना, तृप्तीताईच्या घरी जेवण करून आली ना मी ना.
कसं तुम्ही चांगलं घेतलं का नाही, जास्त
हाय बोरो अमर दादा, मी बोरो नाही बा, मी सिस्टर तरी हाय, बोरो नाही मी.
आपण म्हणतो का घ्या आता सध्या आमच्या
हाय हाय असं अंधारून आलं आता, असं तसं पाणी येते.
घ्या ना बा, एकच वेळा दोन एक घ्या पण चांगलं घ्या.
अरे रे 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 रे, तुफान पाणी येते भाऊ आता.
भयान अंधारून आलं. नाही नाही, कोणाला विसरत नाही मी. हा दत्ता दादा म्हणते तृप्तीताई विसरली का मला? दत्ता दादा तृप्ती दिदी लय खुश होती सकाळून.
म्हटलं का नाही कामाला कामात काही म्हणून तुम्हाला उघडा दाखवणार होतो.
हाव, मग तिची बहीणच गेली होती तिला भेटायला, मग खुश नाही तर काय तर.
कसंही वापरा, काही वापरा, एक नंबर मग माल आहे.
कशी बशी गेली बापा. तुमचे दा दादा तर नाहीच म्हणत होते मला, पण मी जबरदस्तीनं गेली.
त्याच्यात दोन कलर आहे बा, एक काळा आणि एक
जाधव दादा हाय काय बोरो. जय भीम जय भीम बाबा.
हा एक आहे याच्यात लागते तर ते तो आकाशी कलर आहे.
रोखडे दादा नमस्कार. हो दादा, लाईव्हला भेट दिल्याबद्दल. थोडी कामात आहे म्हणून. आणि साई मंडप डेकोरेशन लॅपिंग पडेगाव सागर राजपूत हॅलो.
हे कामात कसं कामात चालते ते म्हणून त्या काळा होऊन गेला बा.
डोळे भरून तिघांना पाहिलं मी. ओ my, खरंच काय? अन पण आले नाही. किती खराब असा तुम्ही. तुमचे तुमचं हे हो किती हे आहे हो तुम्ही, मतलबी आहे हो तुम्ही. लय मतलबी माणसं आहेत बापा या जमान्यात खरं. एवढे बी मतलबी माणसं पाहिजे नाही. शिवाजी दादा हाय हो ना. आशिष दादा, आज दाजी आणि शुभांगीताई कामातून वेळ काढून डायरेक्ट मेवणीला आणि बहिणीला भेटायला गेले होते ना. हो ना बाप्पा, सांगा तुम्ही दत्ता दादा, वेळात वेळ काढून गेलो होतो आम्ही. काय सांगून फायदा तुम्हाला. हे बाय कशी हसते हे तृप्ती. मी तुले की नाही फोनवर सांगतो व तुले तृप्ती, थांब. अमर दादा जय मल्हार. शुभम भाऊ, मी काय कीर्तन भागवत कथा करत असते. माझे चॅनल वरती लाईक करा. बरं बरं, करते ना मुक्ताताई, करते करते.
हे तुम्हाला द्यायचं आता उघडला आम्ही आम्ही गेलो बाहेर आलो आणि आता उघडला पाच मिनिटं.
माझ्या चॅनलला तुम्ही व्हिडिओला कमेंट करा, तुमचे व्हिडिओ बघते.
ते आजची बोनी त्याला आम्ही फक्त पन्नास रुपये कमी करतो, म्हणजे पाचशे रुपये होतात तर पन्नास रुपये कमी साडेचारशे.
शुभम भाऊ कसं पाहिलं? माय व मी जेवण करत आहे. एवढ्या उशिरा रे बाबू. अरे लाईक करा ना रे बा, एकोणीस नंबरच लाईक आहे ना, पुढे तर वाढवा त्याच्या, एकोणीसच्या पुढे लाईक तर वाढवा.
तुम्हाला चारशे पॅन्ट भारी आहे, वाटलं तुम्ही याच्यातले दोन घेता याच्यातला एकच नाही, दोन नका नेऊ, एकच नाही असं माझ्या म्हणणं आहे.
अमर दादा जय श्रीराम. अपूर्वा मसन तिनं म्हटलं अशी माली बहीण आली, पण व्हिडिओ ऑन लाईव्ह टच टाइम गमावला, बोलणं पण झाले नाही.
मी काय म्हणणार फक्त पन्नासच कमी करतो. ते आता उघडलं आणि बोनीचा टाइम आहे म्हणून. मी काय म्हणतो, भावाचं कामच नाही त्याला. तुम्हाला वाटलं तशी केलेला बोलतो फिक्स रेट.
नाही नाही, बोलणं झाले आशिष दादा, बोलणं झाले, व्हिडिओ काढले, बोललो, सगळंच झालं आमचं.
भाव करायचं काम नाही, पण बाजारात मस्त माल ना दुकान.
व्हिडिओ काढले, बोललो, फोटो.